Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2022 रोजी कायदेविषयक शिबिर पार पडले. Empowerment of citizen through legal awareness and outreach and हक हमारा है 75 पॅन इंडिया कार्यक्रमाच्या अंतर्गत तालुका विधी सेवा समिती परतूर, वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने परतूर येथे सकाळी 9:30 वाजता कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कायदेविषयक शिबिरामध्ये NALSA legal services to disaster victims through legal services authorities scheme 2010 plus general awareness programme या विषयावर विधिज्ञ श्री MP Wadekar, वकील संघ परतूर यांनी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले व सदर योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. सदरील कार्यक्रमात दिनांक 12 नोव्हेंबर 2022 रोजी होणाऱ्या राष्ट्रीय लोक अदालतीचे पॉम्पलेटचे वाटप करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण अधिकार 2009, वरिष्ठ नागरिकांचे अधिकार व तसेच कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा 2005, मध्यस्थी विधी सेवा प्राधिकरण कायदे विषयक माहिती अशा विविध प्रकारांच्या विषयांचे पॉम्पलेट वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमास 30 ते 35 महिला व ज्येष्ठ नागरिक, मुले उपस्थित होती. तसेच वकील संघ परतूर येथील विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, पंचायत समिती कार्यालयातील कर्मचारी यांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विधिज्ञ श्री शांतनू कपाळे, विधी विद्यार्थी, परतूर यांनी केले व विधिज्ञ श्री AG Chavan, अध्यक्ष, वकील संघ परतूर यांनी प्रास्ताविक सादर केले. तसेच विधिज्ञ श्री ZN Kadri, वकील संघ परतूर यांनी अध्यक्षीय भाषण केले आणि कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विधिज्ञ श्री सुरेश काळे, वकील संघ परतूर यांनी केले. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि पाहत राहा विश्व 24 न्यूज, हरपल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.